नमस्कार मित्रांनो, बरेचदा पेशंट येऊन म्हणतात की आमचं जेवण तर काही जास्त नाही आहे डॉक्टर साहेब, आमचं वजन का वाढत चाललं आहे? मित्रांनो, यासाठी मी एक सिम्पल एक्झाम्पल देईल. तुमच्याकडे स्प्लेंडर गाडी आहे आणि पल्सर गाडी आहे. दोघांमध्येही तुम्ही पाच लिटर पेट्रोल टाकून राहिले, पण तरी एका गाडीचं पेट्रोल कन्झम्पशन जास्त, एकाचं कमी, मायलेज वेगवेगळा. असं का? तर त्यांचं इंजिन कन्झम्पशन वेगवेगळं असतं. तसंच आपल्या शरीराचा एक मेटाबॉलिक रेट असतो. प्रत्येकाचं शरीर किती एनर्जी कन्झ्युम करतं, त्यावर तुमची एनर्जी किती शरीरात साठून राहिली आणि किती यूज होऊन राहिली हे डिपेंड करतं. याला बेसल मेटाबॉलिक रेट म्हणतात. अमुक व्यक्ती असतात जे दहा दहा पोळ्या खातात तरी त्यांचं वजन काही वाढत नाही आणि अमुक लोक असतात जे दोन पोळ्या खातात आणि तरी त्यांचं नेहमी वजन वाढत राहतं. तर बेसिकली तुम्हाला तुमच्या शरीराला समजणे आहे, तुम्ही रोज किती कॅलरीज आतमध्ये घेऊन राहिले जेवणातनं किंवा बाकी फूडमधनं, ते तुम्हाला कॅल्क्युलेट करणं भाग आहे आणि तुमच्या शरीराच्या प्रकृतीनुसार तुम्हाला किती एक्सरसाइज करायची गरज आहे, किती डाएट रेस्ट्रिक्ट करायची गरज आहे, हे तुम्हाला डिसाईड करायचं असतं. धन्यवाद.